14 जानेवारी 1761 रोजी पानिपतची तिसरी लढाई मराठा साम्राज्य आणि अफगाणिस्तानचा राजा अहमद शाह दुर्राणी यांच्यात झाली होती. ही लढाई 18व्या शतकातील सर्वात मोठ्या लढाईपैकी एक मानली जाते, कारण एका दिवसात सर्वाधिक लोकांचा मृत्यू या लढाईमध्ये झाला होता. मुळात मुघल साम्राज्याचा ऱ्हास झाल्यामुळे मराठा साम्राज्याला प्रचंड फायदा मिळाला. गुजरात, माळवा आणि दिल्लीच्या बाहेरील संपूर्ण प्रदेश मराठ्यांनी जिंकून घेतला होता आणि यातूनच अहमद शाह सोबतचा मराठ्यांचा संघर्ष वाढला. आणि या लढाईत फ्रेंचांनी पुरवलेल्या तोफखाना आणि मराठ्यांच्या घोडदळांचा सामना अहमद शाह आणि नजीब उद दौला यांच्या नेतृत्वाखाली अफगाण आणि रोहिल्ल्याचं जड घोडदळ आणि आरोहित तोफखाना विरुद्ध असा एकमेकांमध्ये झाला. पण या लढाईत एकूण मिळून जवळपास 60 ते 70 हजार सैनिक मारले गेले. या लढाईचा परिणाम म्हणजे उत्तरेकडील मराठ्यांची पुढील प्रगती थांबली आणि त्यांच्या प्रदेशांना सुमारे 10 वर्ष एक प्रकारचे अस्तित्व निर्माण झाली. धन्यवाद.